नांदेड ते छत्रपती संभाजीनगर या राष्ट्रीय महामार्गावर अ, अक्षरशः दोन वर्षामध्ये ज्या आहेत त्या भेगा पडल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. मी सध्या नांदेड ते अ, संभाजीनगर या रस्त्यावर आहे. आपण पाहू शकता की कशा पद्धतीने या अ, रस्त्यावर भेगा पडल्यात. या भेगेमुळं अ, अपघात होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. अ, अंदाजे एकशे साठच्या स्पीडनं जी वाहने आहेत, लोडिंग वाहने भरधाव वेगाने या रोडने धावत असतात आणि यामुळेच अपघात होण्याची शक्यता दाट वर्तवली जाते. आपण सध्या नांदेड ते छत्रपती संभाजीनगर या राष्ट्रीय महामार्गावर आहोत आणि भरधाव वेगाने जी वाहने जी आहेत ते या अ, रोडहून रस्त्याहून जातात आणि अपघात होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही. त्यामुळे संबंधित विभागाने याकडे लक्ष देऊन या भेगा रस्त्याला पडल्याचं अ, पडलेल्या भेगा लवकरात लवकर डागडुगी करून मिटवाव्यात अशी मागणी जी आहे आता ती प्रवासी वर्गातून होताना पाहायला मिळते. आपण पाहू शकता की अ, थोडं झूम करून दाखवा, मी विनंती करेन कॅमेरामॅनला की थोडं झूम करून दाखवा की किती मोठमोठ्या भेगा ज्या आहेत त्या रस्त्याला पडलेल्या आहेत. अ, त्यामुळं अपघाताची शक्यता ही नाकारता येत नाही आणि लवकरात लवकर या ज्या भेगा ज्या आहेत त्या अ, अक्षरशः दोन वर्षाच्या कालावधीमध्ये या नवीन सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याला अक्षरशः भेगा पडल्यात. निकृष्ट दर्जाचं काम केल्याचं अ, देखील काही पक्ष संघटनांनी अ, मागील काळात अ, त्यांनी व्यक्त केलं होतं की निकृष्ट दर्जाचं जे काम आहे या रस्त्याचं झालेलं आहे आणि अ, राष्ट्रीय महामार्ग आहे नांदेड ते छत्रपती संभाजीनगर, त्यामुळे या रस्त्याला पडलेल्या भेगेमुळे अपघात होण्याची शक्यता ही दाट आहे आणि भविष्यात कधीही आणि मागील काळात देखील अपघात झालेले आपण पाहिले आणि भविष्यात कधीही अपघात या रोडवर होऊ शकतात. त्यामुळे संबंधित विभागाने तात्काळ गांभीर्याने अ, या रस्त्यावर पडलेल्या भेगेची दखल घेणं गरजेचं आहे.